नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आजच्या रेसिपीमध्ये घरोघरी आवर्जून केले जाणारे आणि सर्वांनाच आवडणारे कांदे पोहे करणार आहोत. पोहे करण्यासाठी आपण चाळून पोहे घेतलेले आहेत. हे चाळून घेतलेले पोहे धुवून घेणार आहोत. त्यासाठी काय करायचं, यामध्ये असं पाणी ॲड करायचं. पाणी जास्त वेळ ठेवायचं नाही आणि हलक्या हाताने असे पोहे धुवायचे. हे पाणी असं वरच्यावर सहज काढून घ्यायचं. पाणी घालून असे पोहे शक्यतो दोन वेळा धुवून घ्यायचे. आणि जरी आपण पोह्यांमधलं पाणी गाळलं असेल तरीही आपले पोहे चाळणीमध्ये काढून घ्यायचे. धुतलेले पोहे चाळणीमध्ये काढायचे, कारण जेव्हा आपण पोहे धुतो आणि असे भांड्यामध्येच ठेवतो त्या पोह्यांचा लगदा होतो आणि चाळणीमध्ये पोहे काढल्यामुळे काय होतं, त्यामधील पाणी नितळतं आणि आपले पोहे सुटसुटीत होतात. आपण पाहणार आहोत पोहे करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. शेंगदाणे, मोहरी, चिरून घेतलेली हिरवी मिरची, स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता, हळद, मीठ, साखर आणि बारीक चिरून घेतलेले मीडियम साईजचे दोन कांदे आणि धुवून घेतलेले पोहे. पोहे करण्यासाठी आपण कढई गरम करून त्यामध्ये तेलही घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये आपण घेतलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो करायची, कारण गॅसची फ्लेम जर हाय असेल तर आपले शेंगदाणे करपतील आणि आतून अर्धे कच्चे राहतील. लो फ्लेमवर जर आपण शेंगदाणे फ्राय केले तर ते व्यवस्थित तळले जातील, कारण आपलं तेल ऑलरेडी गरमच आहे. शेंगदाणे तळून झाले की असे धुतलेल्या पोह्यांवरच मी काढून घेते. आता गॅसची फ्लेम मीडियम करून आपण हे तेल गरम करून घेणार आहोत, कारण आपली फोडणीला घातलेली मोहरी छान तडतडली पाहिजे. तेल गरम झाल्यावर मोहरी घालायची. मोहरी घातल्यावर ती तडतडली पाहिजे आणि तिचा देखील सुगंध दरवळला पाहिजे. त्यानंतर असं हातावर चोळून कढीपत्ता ॲड करायचा. कढीपत्ता ॲड केल्यावर आपण चिरून घेतलेली हिरवी मिरची, आपली मिरची तेलामध्ये फ्राय झाल्यावर यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आणि कांदा देखील तेलामध्ये छान परतून घ्यायचा. कांदा परतताना मात्र तो अगदी गोल्डन फ्राय करायचा नाही. आपला कांदा व्यवस्थित फ्राय करून झाल्यावर म्हणजेच थोडा नरम झाल्यावर यामध्ये हळद ॲड करायची. आपण घातलेली हळदही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हळद मिक्स करून झाल्यावर यामध्ये तळलेले शेंगदाणे आणि पोहे ॲड करायचे. पोहे घातल्यावर ते देखील फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. गॅसची फ्लेम मात्र मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची. पोहे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये मीठ ॲड करायचं आणि थोडीशी साखर. हलक्या हाताने अलगद मिक्स करायचे. आपण घातलेलं मीठही पोह्यांना व्यवस्थित लागलं पाहिजे, ते लागतंच, पण साखर मेल्ट झाली पाहिजे आणि पोहे देखील थोडेसे मऊसूद झाले पाहिजेत. मग त्यासाठी काय करायचं, गॅसची फ्लेम लो करून पोह्यांवर तीन ते चार मिनिटं असं झाकण ठेवायचं. तळलेले शेंगदाणे ॲड करून कांद्या पोह्यांना वाफ जरी काढली असेल तरी आपल्या शेंगदाण्यांचा क्रिस्पीपणा कमी होत नाही, म्हणजेच ते खाताना मऊ लागत नाहीत. तुम्हाला जर शेंगदाणे कांदे पोहे वाफून झाल्यावर ॲड करायचे असतील तर तुम्ही तसे देखील ॲड करू शकता. एकाच वेळेला जर कांदे पोहे खाणार असाल आणि घरातील सर्व सदस्यांना कांद्या पोह्यांमध्ये लिंबाचा रस ॲड केलेला आवडत असेल तर कांदे वाफून झाल्यावर त्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस देखील ॲड करू शकता. तसं नसेल तर खाताना लिंबाची फोड देऊ शकता. झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपले पोहे छान वाफून साखर देखील मेल्ट झालेली आहे. आता मात्र गॅस बंद करायचा. आता या गरम गरम पोह्यांमध्येच कोथिंबीर ॲड करायची आणि आपण घातलेली कोथिंबीर देखील हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
असे गरम गरम पोहे घ्यायचे आणि त्यावर किसलेलं ओलं खोबरं घालायचं. तुम्हाला या व्यतिरिक्त जर शेव घालायची असेल तर तुम्ही ती देखील घालू शकता. पोह्याबरोबर खोबरं घालताना ते मात्र किसलेलं ताजं खोबरं असावं, ते अप्रतिम लागतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला या पोह्यांबरोबर लिंबाचा रस आवडत असेल तर असा लिंबू घ्यायचा. आपले कांदे पोहे करून खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.
अति सुंदर.